करंजी-लोहसर रस्त्यावरील पूल जेसीबीने खोदला, नागरिकांमध्ये संताप. महानेट प्रकल्पाअंतर्गत केबल आणि पाईप टाकण्याचे काम सुरू असून नियमानुसार हे रस्त्याच्या कडेने टाकणे अपेक्षित आहे. मात्र करंजी-लोहसर रस्त्यावरील मगर वस्तीजवळील नव्याने बांधलेला पूल जेसीबीच्या सहाय्याने खोदण्यात आला. त्यामुळे पुलाचे मोठे नुकसान झाले आहे. परिणामी प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या प्रकारामध्ये नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार केली. त्यानंतर अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी करून महानेटच्या ठेकेदाराला समज दिली आहे. नुकसान झालेल्या पुलाची त्वरित दुरुस्ती न झाल्यास संबंधितांवर कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा उपअभियंता व्ही एम बडे यांनी दिला आहे. दरम्यान करंजी पांढरीपूल रस्त्याचे रुंदीकरणाचे काम काही ठिकाणी सुरू असतानाच महानेटच्या खोदाईमुळे नव्याने तयार झालेल्या रस्त्याचेही नुकसान झाले आहे. नागरिक आणि प्रवाशांनी हे काम तातडीने थांबवून केबल व पाईप नियमानुसार रस्त्याच्या कडेने टाकण्याची मागणी केली आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.